आम्ही तहसीलदारांना सूर्यकांत कोकणे साहेबांवरती 2-3 दिवसामध्ये कुठल्या पद्धतीची कारवाई झालेली नाही या संदर्भामध्ये आम्ही पाठीमागच इशारा दिला होता की आम्ही भीक मागो आंदोलन करू. त्या संदर्भामध्ये आज तहसीलदारांना आणि पुणे जिल्ह्याचे अधिकारी अधीक्षक यांना आम्ही आज निवेदन पाठवलेलं आहे, त्यांना दिलेलं आहे. या निमित्ताने उद्या सकाळी 11 वाजता या ठिकाणावरती भीक मागो आंदोलनाचं आयोजन 11 ते 5 या वेळेमध्ये करण्यात येणार आहे. आणि याच्यासाठी इंदापूर तालुक्यातील दलित समाजातल्या, बहुजन समाजातल्या, आंबेडकरी चळवळीतल्या, ओबीसी समाजातल्या ज्यांना असं वाटतं की संविधानाला आपल्याला कुठंतरी जागरूकता ठेवली पाहिजे, संविधानाची चौकट कोणी मोडणारा नसावा, यासाठी उद्याच्याला भीक मागो आंदोलन आम्ही केलेलं आहे. आणि यासाठी सर्व समाजातील, सर्व घटकातील, चळवळीतील कार्यकर्त्यांनी उद्याच्याला सकाळी 11 वाजता या इंदापूर तहसीलच्या समोर उपस्थित राहावं. आणि हप्ताखोर अधिकारी आपला सूर्यकांत कोकणे साहेब यांना बडतर्फ करण्यात यावं यासाठी आम्ही हे आंदोलन करण्यात येणार आहे. त्याचप्रमाणे त्यांना हप्तेखोराच्या माध्यमातून काही पैसे कमी पडत असतील तर आम्ही बहुजन समाजाची सर्व लोक मिळून त्यांना भीक मागून त्यांचा उदरनिर्वाह चालवण्यासाठी आम्ही काही रक्कम त्यांना उद्यापासून पाठवायला सुरुवात करणार आहे. ती रक्कम SP साहेबांकडे आम्ही जमे करणार आहोत तहसीलदारांच्या माध्यमातून आणि ती SP साहेबांनी त्यांना तात्काळ द्यावी, ज्याच्यामुळं त्यांचा काय उदरनिर्वाहाचा प्रश्न आहे तो सोडवण्यामध्ये मदत होईल, अशा पद्धतीचा आमची मागणी असेल. त्याचप्रमाणे त्यांच्यावर जर अजून कठोर कारवाई नाही झाली तर येणाऱ्या काळामध्ये आम्ही विद्यमान आमदार, राज्याचे कृषी मंत्री दत्तामामा भरणे यांच्या घराच्या समोर अमरण उपोषणाचा इशारा या माध्यमातून आज तुम्हाला देतोय. त्याचप्रमाणे जर वेळ पडली तर राज्याचे उपमुख्यमंत्री मान्य अजितदादा पवार यांच्या घराच्या समोर सुद्धा आम्ही निश्चित आंदोलन केल्याशिवाय राहणार नाही. या ठिकाणी थांबतो. जय भीम, जय भारत.